नमस्कार, आता सर्वात मोठी बातमी समोर येते आहे. पारे येथील मराठा समाज बांधव मुंबईत धडकणार, जरांगे पाटील यांना पारेकरांचा पाठिंबा. पहा सविस्तर. राज्यात मराठा आरक्षणाची हलगी पुन्हा एकदा वाजली आहे. मराठा आंदोलन पुन्हा एकदा सुरू झाल्यामुळे मुंबईतील मोर्चासाठी महाराष्ट्राच्या कानाकोपऱ्यातून मराठा आंदोलक आझाद मैदानावर गर्दीचे सर्व रेकॉर्ड मोडीत आहेत. याच पार्श्वभूमीवर सांगोला तालुक्यातील पारे गावातील मराठा समाज बांधव देखील या मोर्चामध्ये सहभागी होण्यासाठी रवाना झालेत. प्रथम पारे येथील साकारण्यात आलेल्या भव्य छत्रपती शिवाजी महाराज यांच्या पुतळ्याला पुष्पहार अर्पण करून अभिवादन करण्यात आले. मराठा समाजाच्या दीर्घकाळापासून सुरू असलेल्या आरक्षण लढ्यास पारे गावातील नागरिकांकडून जाहीर पाठिंबा देण्यात आलाय. न्याय हक्कासाठी लढणं हा आपल्या संविधानाने दिलेला अधिकार आहे. शिक्षण व नोकरीच्या संधीपासून वंचित राहिलेल्या मराठा समाजाचा विचार करणं ही सरकारची जबाबदारी आहे. मात्र हे सरकार गरीब घटकांचा विचार करायला तयार नसल्यामुळेच न्याय मिळेपर्यंत आपण एक दिलाने शांततामय व ठामपणे हा लढा सुरू राहील अशी इच्छा आंदोलकांकडून व्यक्त करण्यात आली आहे. विशेष म्हणजे सामाजिक नेते व निर्भीड पत्रकार चांदभैया शेख यांनी देखील मराठा बांधव समवेत या न्याय हक्काच्या लढ्यात सहभागी झाले व तसेच पारेगावचे माजी सरपंच संतोष पाटील यांच्या मार्गदर्शनाखाली मराठा आंदोलक मुंबईकडे रवाना झाले आहेत. यावेळी संतोष पाटील, सत्यवान गायकवाड, अंबादास गायकवाड, नामदेव साळुंके व गावातील सर्व जाती धर्मातील नागरिक मोठ्या संख्येने उपस्थित होते. यावेळी काही प्रतिक्रिया प्राप्त झाल्या आहेत त्या पाहूयात.
जरांगे पाटील जे आंदोलन करत आहेत आणि त्यांच्या आंदोलनाला यश मिळणार आहे, त्या आंदोलनाचं एक आम्ही धागा होण्यासाठी मुस्लिम समाजाच्या वतीनं जरांगे पाटील आणि मराठा बांधवाला आमचं जाहीर पाठिंबा आहे.
छत्रपती शिवाजी महाराज की जय! छत्रपती शिवाजी महाराज की जय! शिवाजी महाराजांनी सांगितलं होतं की रयतेचं राज्य तयार करण्यासाठी आपल्या महाराष्ट्राला बारा बलुतदार सगळी लोक एकत्र घेऊन छत्रपती शिवाजी महाराजांना रयतेचं राज्य तयार केलं, मग हा महाराष्ट्र घडला. अशा राजांचा आदर्श घेऊन प्रत्येक गावात आपण सर्व मराठा समाज, सर्व इतर बांधव, मग त्यामध्ये सगळी धनगर धनगर सगळ्या जातीचे धर्माचे लोक अतिशय गुणेगोविंदाने एकत्र प्रत्येक गावामध्ये राहतात. त्याचं कारण अजूनही आमच्या पारे गावामध्ये ब- बलुतदार जी पद्धत आहे की काय आपल्या शेतीतील येणारं उत्पन्न घेऊन आपण सुताराकडनं किंवा लोहाराकडनं आपण आपली वस्तू बनवतो, हीच पद्धत परंपरा आमच्या गावानं आजपर्यंत जपलेली आहे. त्यामुळे सर्व जाती धर्माचे या ठिकाणी जी सगळे उपस्थित आहेत, रामोशी समाजाची या ठिकाणी मंडळी आहेत, त्याचबरोबर बौद्ध समाजाची मंडळी आहेत, होलार समाजाची मंडळी आहेत, त्याचबरोबर मुस्लिम समाज बांधव आहेत. तर या सर्वांच्या वतीनं आजच्या ज्या जरांगे पाटील यांच्या लढ्याला एक यशस्वीपणा यावं आणि या समाजाला न्याय मिळावं, कारण लोकशाही पद्धतीनं चाललेला हा लढा हा यशस्वी व्हावा हीच आमच्या सर्व गावकऱ्यांच्या वतीनं व सर्व या समाजाच्या वतीनं या ठिकाणी आम्हाला पाठिंबा देण्यासाठी या ठिकाणी सर्वजण उपस्थित आहेत. त्यांचं मनापासून आभारी आहे, कारण मन मोठं करणं आजच्या काळामध्ये गरज आहे आणि एकात्मतेची शिकवण परमपूज्य डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांनी दिलेली जी शिकवण आहे की त्याप्रमाणे त्यांच्या राज्यघटनेप्रमाणे आज संपूर्ण समाज आज लोकशाही पद्धतीनं रस्त्यावर उतरलेला आहे.
मराठ्यासाठी लढणारे नेते व आमचे मोठे भाऊ आदरणीय मनोज जरांगे पाटील दादा हे खूप दिवसापासून मराठा समाजाला आरक्षण मिळण्यासाठी झटत आहेत आणि ते झटत असताना फक्त मराठा समाजाचा विचार न करता त्यांच्यासोबत इतर सर्व जाती जमाती, बारा बलुतेदार, अठरा अलुतेदार, स्वराज्याच्या गाड्यातील शिवरायांनी ज्या जातींना जे सांभाळून घेतलं होतं किंवा ज्या जातींच्या बारा बलुतेदार जातींच्या वरती जे स्वराज्य उभारलं होतं त्या सर्व जातींचा आज मराठा समाजाला आरक्षण मिळण्यासाठी पूर्णपणे पाठिंबा दिलेला आहे. आणि आमच्या पारेगावाचे वैशिष्ट्य म्हणजे आमच्या पूर्वजापासून चाललेलं आहे, इथे सर्व समाज बांधव गुन्ह्यागोविंदाने एकत्र राहतात. जरी समजा मराठा समाजाला आरक्षण पाहिजे म्हणून आम्हाला रामोशी, कैकाडी, दलित समाज असेल, मुस्लिम बांधव असेल, सर्व समाजाची मनापासून इच्छा आहे की मराठा समाजाला पाठिंबा मिळावा, मराठा समाजाला आरक्षण मिळावं. खरोखरच मराठा समाज मागासलेला जो आहे त्याला पूर्णपणे आरक्षण मिळ मिळालं पाहिजे असं सर्व समाजाचं म्हणणं आहे. आणि आताच आम्हाला सर्व समा समाजाने आम्हाला पाठिंबा सुद्धा दिला.